नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत घरकुल योजनेबाबत मुख्यमंत्री यांनी केली मोठी घोषणा. सरकार नागरिकांसाठी विविध योजना राबवत आहे, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश गरीब आणि गरजू नागरिकांना घर बांधण्यासाठी आर्थिक मदत प्रदान करणे आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील ग्रामविकास व पंचायत राज विभागाद्वारा आयोजित एका कार्यक्रमात सांगितले की राज्यामध्ये दहा लाख घरांना मान्यता मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांनी राज्याला देशातील पहिले बेघरमुक्त राज्य बनवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. दहा लाख घरांना मान्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामविकास विभागाने उत्कृष्ट कामगिरी केली आहे आणि केंद्राकडून अजून दहा लाख घरांना मंजुरी मिळाली आहे. मंजुरी मिळाल्यानंतर संबंधित कुटुंबांना घरासाठी अत्यावश्यक जमिनीची उपलब्धता करण्यासाठी मोहीम सुरू केली जाईल. त्यामुळे एकही व्यक्ती बेघर राहणार नाही, असे मुख्यमंत्री म्हणाले. सौर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा मिळवणे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबरोबरच आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यानुसार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरांच्या छतावर सोलर पॅनल बसवले जातील. यामुळे घरांना ऊर्जेवर आधारित विजेची सुविधा मिळेल. या योजनेद्वारे गरीब आणि गरजू लोकांना विविध प्रकारच्या संधी निर्माण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या घोषणांमुळे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यातील बेघर व्यक्तींना सुरक्षित आणि सुविधायुक्त घर मिळण्याची मोठी संधी मिळणार आहे. यामुळे राज्याचे भविष्यात एक बेघरमुक्त राज्य बनण्याचे स्वप्न साकार होईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.